डोळे, कान, हात, पाय, वाणी त्याच्या सामर्थ्यानं आहे.
हो ना
त्यानं याच्यावरचं सामर्थ्य काढून घेतलं की डोळे असून पाहत नाही, तोंड असून बोलत नाही, पाय असून चालत नाही. का हो, काय झालं? त्यांना देव आज्ञा झाली. फार गोड शब्द आहे आपल्याकडे, देव आज्ञा. याचा अर्थ देवानं त्याच्यावरची आज्ञा काढून घेतली. सामर्थ्य परमात्म्याचं. तुझी या सत्तेने वेदासी बोलणे, सूर्यासी चालणे तुझी या बळे.
सूर्य
झाडाचं पान देखील त्याच्या आज्ञेशिवाय, वृक्षाचे पान हले ज्याची बस. असा जो समर्थ आहे, नुसता समर्थ नाही, उदार आहे. सामर्थ्य काही जणांकडे असतं पण उदारपण नसतं. मला परमात्मा पांडुरंग नुसता समर्थ नाही, उदार आहे. उदार, याच्या इतका उदार कोण आहे हो? जगतामध्ये सगळ्या उदाराच्या यादीत याचा क्रमांक पहिला आहे. ठसा त्रिभुवनी उदार हा शिरोमणी. एवढा उदार, एवढा उदार. तुम्ही आम्ही उदार आहे का? आपण उदार नाही, उधार. आपला धंदा सगळा उधारीवर आहे. देव उदार आणि जीव उधार. आपलं उधार आहे, काय देणार आहे आपण त्याला? <clears throat> त्यानंच दिलेलं शरीर आहे, त्यानंच दिलेलं सगळं, काय देणार आहे आपण? आपण उधार आहोत, उधार. देव उदार, याच्या इतका उदार कोण आहे? वेडीत काय पुराण त्याचं वर्णन करायला? उदार तू हरे, उदार तू हरे.
हरे उदार तो हरे, उदार तो हरे, उदार तो हरे.
हा, मागं वळू नका. ऐसी कीर्ती चराचरे, ऐसी कीर्ती चराचरे,
ऐसे कीर्ती चराचरे, ऐसी कीर्ती चराचरे, ऐसी कीर्ती चराचरे, ऐसी कीर्ती चराचरे. अनंत हे थोरे, अनंत हे थोरे, अनंत हे थोरे, अनंत हे थोरे.
अनंत हे थोरे, अनंत हे अनंत.
करताती पोवाडे
हा
तुहा पंढरीचा रामा, तुहा पंढरीचा रामा.
तुहा पंढरीचा राणा, तुहा पंढरीचा राणा,
तुहा पंढरीचा राणा, तुहा पंढरीचा राणा, तुहा पंढरीचा राणा, तुहा पंढरीचा राणा. उदार तू हरी,
उदार तू हरी,
उदार तू हरी, उदार तू हरी. ऐसी कीर्ती चराचरी,
ऐसी कीर्ती चराचरी, ऐसी कीर्ती चराचरी.
अनंत हे थोरी गरजता ते पवाडे,
अनंत हे थोरी गरजता ते पवाडे, अनंत हे थोरी गरजता ते पवाडे, अनंत हे थोरी गरजता ते पवाडे.
एवढा उदार कोणी नाही महाराज, कोणी नाही महाराज. परमात्मा किती उदार आहे, किती उदार आहे. काय दिलं देवाला आपण? आणि त्यांना आपल्याला शरीर दिलं, बर कोणतंही दिलं नाही, मानव देह दिला, इंद्रियजन्य देह दिला, जगण्याकरता लागणारी हवा दिली. काय देतो आपण? हवा, जगण्याकरता श्वास घेण्याकरता हवा दिली. आपण काय देतो? आपण नुसतीच हवा करतो. आपण काय करतो? हवा करतो. खायला अन्न दिलं, प्यायला पाणी दिलं, काय दिलं त्याच्या मोबदल्यात आपण त्याला? उदार आहे, उदार. रामायणातला प्रसंग आहे, देवाचं औदार्य सांगतो. ज्यावेळेस सेतुबंधनाचं काम सुरू झालं, अंतिम टप्प्यात काम आलं, बिभीषणानं जाणलं आता सगळी वानर सेना प्रभू रामचंद्रासह आता लंकेवर स्वारी करून लंकेचं रावणाचा नाश होऊन आपल्या कुलाचा नाश निश्चित आहे. आपल्या भावाची समजूत काढावी, शेवटचा पर्याय म्हणून बिभीषण गेले रावणाकडे. रावणा, अरे सीता हे महान पतिव्रता आहे, ती प्रभू रामचंद्राची भार्या आहे, तू अभिलाषा सोडून दे, सोडून दे, अजूनही वेळ गेलेली नाही, सेतुबंधन पूर्णत्वाला आलंय, काय कर, राम प्रभूला शरण जा. आणि प्रभू रामचंद्राचा स्वभाव आहे, शरण येणाऱ्याचे दोष पाहत नाहीत, शरण येती त्याचे न विचारी दोष पाहत नाहीत, तो कसा आहे काय, शरण आला ना बस. रावणाचं सांगायला गेलं पण रावणानं बिभीषणाचा अपमान केला. बिभीषण म्हणले आता लंकेचा नाश निश्चित आहे, आता इथं राहायला नको. लंकेचा त्याग करून बिभीषण राम प्रभूकडे आले. प्रभू रामचंद्राला शरण आले. राम प्रभून नुसता बिभीषणाचा अंगीकार केला नाही, लंकेचं राज्य दिलं महाराज. राजा घोषित केला लंकेचा. लंकेचा राजा घोषित केल्यावर सुग्रीवाला प्रश्न पडला, आत्ताच आला नाही की लगेच पद, आत्ताच आला नाही की लगेच पद, नुकताच आला नाही की मालकानं राज्य देऊन टाकलं लंकेचं. आत्ताचा होता तो, त्या सुग्रीवात वेगळं डोक्यात होतं त्याच्या. त्या सुग्रीवाला वाटत होतं न जाणो अजून रावण मरायचा आहे, लंका जिंकायची आहे, न जाणो रावणाला रावणाची चूक आली, चूक लक्षात आली. रावण जर शरण आला रामप्रभूला तर देवाचा स्वभाव आहे शरणांगता वज्र पंजर. काय करावं, मालकाने आधीच लंका दिली बिभीषणाला, काय करावं. रामप्रभू एकांतात होते. सुग्रीव गेले, म्हणले येऊ का प्रभू, या. काय काढलं सुग्रीवा? म्हणले बिभीषण शरण आले हो, तुम्ही त्यांना लंकेचं राज्य हो घोषित केलं, काही चुकलं का? नाही म्हणले देवा, अजून लंका जिंकायची आहे, रावण मरायचा आहे, त्याच्या आधी दिली लंका. सुग्रीवाला रामप्रभू म्हणले तुम्हाला आमच्या पुरुषार्थाबद्दल काही शंका आहे का? सुग्रीव म्हणले देवा तुमच्या पुरुषार्थाबद्दल शंका नाही, तुमच्या स्वभावाबद्दल शंका आहे. तुमचा स्वभाव असा आहे, तुम्हीच सांगता या लागे शरणांगता शरण मीच एक. काय भाषा आहे तुमची, मीच एकटाच आहे शरण येण्याकरता, ही तुमची भाषा आहे. मग मला वाटतं रावणाला रावणाची चूक लक्षात आली, रावण जर शरण आला तर तुम्ही त्याचे दोष न पाहता त्याला अभय देणारे आहात. जर रावण शरण आला मग रावणाची लंका रावणाला आणि बिभीषणाला तर तुम्ही आधीच शब्द दिलाय. देव हसले, देव हसले, सुग्रीवा एवढा वय, बर तुम्ही म्हणाल तसं जर झालं, देवाचं औदार्य लक्षात घ्या, तुम्ही म्हणाल तसं जर झालं, रावण जर शरण आला तर रावणाला रावणाची लंका देऊन आपली अयोध्या बिभीषणाला देऊ, याला औदार्य म्हणावं. आपुल्याची देसी पददान,
आपुल्याची देशी मजदान,
आपलं पद आपल्या दासाला देणारा एवढा उदार आहे महाराज. कोण देतो आपलं पद? कोण देतो पद? अहो महाराज, त्याच परमात्म्याचे आपण दास आहोत. आपली चाल आपण दुसऱ्याला त्या चालीचे, पदाचं सोडून घ्या, बाकीचा विषयच नाही. आपण आपली चाल दुसऱ्याला देत नाही या चालीचे. आपलं पद कोण देणार आहे? परमात्मा आपलं पद आपल्या दासाला देणार, आपल्या. असा उदार आहे. तुझा ऐसा कोण उदाराची राशी, आपुलेची देसी पददासा, किंवा तुझा ऐसा कोणी न देखे उदार, अभयदान शूर पांडुरंगा. असा उदार आहे, समर्थ आहे, उदार आहे आणि स्वतंत्र आहे. ऐका, देणारा समर्थ असला, उदार असला आणि पारतंत्र्यात जर असेल तर दान देऊ शकत. पारतंत्र्यातला दान कसा देऊ शकेल महाराज? तुम्ही आम्ही का दान देऊ शकत नाही? आपण जीवदशेला आलेलो आहोत म्हणजे पारतंत्र्यात आहोत, आपण दान देऊ शकत नाही. काही माणसं व्यवहारामध्ये उदार असतात, काही माणसं समर्थ असतात, म्हणून बहुतेक काही पारमार्थिक कार्य निघालं, पारमार्थिक कार्य निघाले की अशा लोकांकडे जावं लागतं. काही सामाजिक काम निघालं त्याला म्हणायचं असं असं, ओ या या, म्हणजे तुम्ही समाजाकरता आला, परमार्थाकरता आलाय, हो काही हरकत नाही, की म्हणेल ते देतो, पण तुम्ही चुकीच्या वेळेला आलात, आमचे गृहमंत्री बाहेर गेलेत, आल्यावर देतो. समर्थ आहे, उदार आहे, पण पारतंत्र्यात आहे. दान कसा आमचे गृहमंत्री बाहेर गेलेत. गृहमंत्री म्हणजे कोण? हा बायको का बरं? भाऊ होऊ शकत नाही का गृहमंत्री? वडील होऊ शकत नाही का? होऊ शकत नाही. बरं असू दे, कुणाच्या घरात कोण गृहमंत्री असेल. हा, पारतंत्र्यात आहे कसा दान स्वतंत्र आहे की त्याच्याकडे पात्र अपात्रतेचा विचार. तुझे औदार्य जाणो स्वतंत्र, देतान म्हणसे पात्रा पात्र, पै कैवल्य ऐसे पवित्र, वैरी आहे दिदली. अरे मारायला येणाऱ्याला मोक्ष देणार आहे. पुतना राक्षसीन काय देवाची पूजा करायला आली नव्हती, मारण्याकरता आला. पण सायुज्य सौरुषी मगाशी सांगितलं मी, पुतना कंटक मुक्त केली, असा स्वतंत्र आहे स्वतंत्र महाराज. सुदाम देवाचे मुठभर पोहे घेतले, काय दिलंय? सोन्याचा गाव देऊन कायमचा सरपंच केला त्या गावचा देवा. ध्रुवाला ढळपद, उपमन्याला क्षीरसागर, असा समर्थ उदार आणि स्वतंत्र असणारा परमात्मा तुकोबाराय जाणता. देवा तुझं सामर्थ्य जाणून, तुझं औदार्य जाणून मी तुझ्या दारामध्ये आलेलो आहे, हे सगळं जाणून आलोय, आम्हाला आता दे. आलो दान मागा,
मागयास आलो दान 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 मागयास.
बोला.
दूर करू नियाज दूर करू नियाज आलो दान मागयास आलो दान मागयास.
औदार्य, सामर्थ्य आणि स्वातंत्र्य जाणून मी आलोय, दान मागण्याकरता मोठ्या अपेक्षेनं आलोय. जगद्गुरु तुकोबारायांचा येताना देवानं जाणलं, महाराजांच्या चेहऱ्यावरचा भाव देवाने ओळखला. एरवी न मागणारे, हात पसरी जिणे धेक त्याचे म्हणणारे, आपल्या वडिलांची रीत सांगणारे घराण्याची, ते तुकोबाराय आज दान मागण्याकरता आले. आनंदित झाला परमात्मा, खुश झाला. काय देऊ महाराज, काय देऊ तुम्हाला, काय देऊ, काय कमी आहे त्याच्याकडे, काय देऊ तुम्हाला? तुकोबाराय म्हणतात, देवा ओळखलं, ओळखलं, मागण्याकरता आलो हे ओळखलं, पण तू देशील ते घेण्याकरता नाही, आम्ही मागतो तेच मागण्याकरता.
हेची दान देगा देवा, हेची दान देगा देवा,
हे दान देगा देवा, हेची दान देगा देवा,
हेची दान देगा देवा, हेची दान देगा देवा,
हे दान देगा देवा, दान देगा देवा,
तुझा विसर व्हावा, तुझा विसर व्हावा, गुण गाईन आवडी, गुण गाईन आवडी,
तुझा
तुकोबाराय.